सर्व नागरिकांना याच्यामुळं त्रास होतोय. डिवायडरच्या ठिकाणी आता रस्ता प्लेन करतायत, ठीक आहे, पण हे जे खांब आहेत हे खांब पण त्रासदायक आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक हे ट्रॅफिकला किती अडचण होते याच्यात. हे हे एवढं रस्ता बुजवून हा कॉन्क्रीट करून पण याचा काही उपयोग नाही. हे बघा, गाडी कशी दिसते तिथं, ट्रॅफिकला अडचण, हे करून पण काही उपयोग नाही आहे. नुसतं पैशाचा उप म्हणजे विनाकारण अपव्यय होतोय. नागरिकांना सुविधा भेटायची तर त्रास होणार आहे, अजून जास्त त्रास वाढणार आहे. अगोदर खंबे काढून मोठा रस्ता आहे त्यात जास्त सुविधा झाली असती जर खंबे काढले असते.